श्री स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी ते आज आपल्याला हिरव्या टोमॅटो आणि तुरीची डाळ वापरून ही रस्सा भाजी केलेली आहे. खूप सुंदर अशा पद्धतीने लागते. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत पण खाऊ शकता ही भाजी. बघा अशा पद्धतीने मी केलेली आहे. एक नवीन रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे हिरव्या टोमॅटोची रस्सा भाजी करण्यासाठी इथे मी 5 मध्यम आकाराचे हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि एक अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाची पण वापरू शकता. ही रस्सा भाजी खूप सुंदर लागते बघा. आता हे टमाटे स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आणि टमाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. टोमॅटो धुवून एका प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. आता डाळ पण धुवून घेऊया. टोमॅटो मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता हे कट करून घेऊया. देठ काढून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळे टमाटे कट करून घेऊया. चारही टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत. थोडे मोठे मोठे फोडे असेल तरी चालतं. आपल्याला हे डाळीसोबत उकडून घ्यायचे. इथे कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली अर्धी वाटी डाळ टाकून घ्यायची आहे तुरीची. कट केलेले टोमॅटो पण टाकायचे आहेत. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. एक छोटा अर्धा चमचा हळद टाकायची, एक चमचाभर मीठ टाकूया आणि एक ग्लास पाणी टाकायचे, आणखीन अर्धा ग्लास. बस. आता हे मिक्स करून घ्यायचे. आता मीडियम गॅसवर याच्या 3 ते 4 शिट्ट्या, 4 शिट्ट्या करून घ्यायचे आपल्याला. इथं गॅस चालू केलेला आहे मी. आता याच्या मीडियम गॅसवर, मीडियम टू लो गॅसवर 4 शिट्ट्या करून घ्यायचे. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर हा कुकर ठेवूया आणि बाकीची तयारी करूया. गॅसवर इथे एक मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. एक 4 ते 5 मिरच्या मी 2 तुकडे म्हणजे 2 ह्याच्यामध्ये मी कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे, म्हणजे मिरची उडणार नाही अंगावर. थोडंसं तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी ते. आता छान भाजून घेऊया. मिरच्या छान भाजत आल्या की त्याच्यामध्ये एक 7-8 लसण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्या अर्धवट भाजलेल्या आहेत, आता लसण पाकळ्या टाकूया. एक अर्धा चमचा जिरं टाकूया. जिरं, लसण, मिरची छान भाजून घ्यायचे.
गॅस बंद करून घेऊया. छान भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं परतून घेऊया आणि हे थंड करायला ठेवूया, मग याचं वाटण तयार होईल. अशाच पद्धतीनं 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि गॅस बंद करायचं. मी ते तुम्हाला एक शिट्टी बनवून दाखवली आहे. अशाच पद्धतीनं मी 4 शिट्ट्या करून गॅस बंद करणार आहे. इथे एक मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, जे आपण मिरची, लसण, कोथिंबीर आणि जिरं हे भाजलेलं आहे ना, आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि ह्याचं एक वाटण तयार करून घेऊया. खूप सुंदर ही भाजी लागते ताई, तुम्ही नक्की करून पहा. वेगळी पद्धत आहे ही. आता हे मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचे. आता हे मिरचीचं वाटण तयार आहे आपलं. कुकर थंड झाला ना की आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. इथे कुकर थंड झाला का बघून घेऊया. आपल्याला डाळ अशी गाठा करायची नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने डाळ शिजवायची, अर्धवट डाळ शिजवायची. आता हे थोडंसं आपण टोमॅटो असं रवीनं असं थोडंसं फेटून घेतले. हे बघा, डाळ डाळ आहे, खूप छान लागते अशा पद्धतीने. गाठा केली तर ते वरणच होतं. ही रस्सा भाजी आहे आपली टोमॅटोची. टोमॅटो छान शिजलेला आहे, डाळ थोडीशी अर्धवट आहे. हे बघा अशा पद्धतीनं. आता ही भाजी फोडणी देऊन घेऊया आपण. ज्या कढईमध्ये मिरच्या भाजलोत ना आपण, त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी फोडणी टाकायची आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. एक पळी तेल टाकलेलं आहे मी इथं. तेल छान गरम होऊ देऊया. इथे मी थोडीशी चिंच भिजत घातली, एकदम थोडीशी घातली आहे. त्याच्यामधलं एकच चमचा पाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकायचे आणि गूळ किंवा साखर वापरायचे. खूप सुंदर लागते ही भाजी. इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता जे वाटण तयार केले ना ते टाकून घेऊया आपण. थोडीशी जिरे मोहरे टाकून घेऊया. आता हे वाटण टाकून घेऊया. कढीपत्ता टाकूया. आधीच भाजलेलं होतं ना, त्याच्यामुळे जास्त भाजायची गरज नाहीये. थोडीशी हळद पावडर टाकूया, अगदी चिमूटभर आधी आपण वापरलेली आहे. आता आपण डाळ टोमॅटोचं उकडून घेतलेलं पाणी टाकूया. त्याच्यामध्ये मी डाळ टाकून घेतलेली आहे. थोडंसं कॅमेऱ्यावर वाफ वाफ गेली त्याच्यामुळं दिसलं नाही तुम्हाला टाकलेलं. थोडंसं पाणी टाकून घेऊया. इथे मी अर्धा ग्लास कोमट पाणी टाकते.
एक चमचा चिंचेचं पाणी आहे, अर्धा चमचा साखर आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आधी मीठ वापरलेलं आहे आपण भाजीमध्ये, तुम्ही बघून टाकू शकता. थोडंसं कमी वाटते म्हणून मी टाकते इथं. एक छोटा चमचा शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचे. आणि आता ही भाजी एक 3 ते 4 मिनटं आपल्याला असंच कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने ही टोमॅटोची रस्सा भाजी खूप सुंदर होते. तुम्ही एकदा नक्की नक्की करून पहा. आता हे शिजू द्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं अशीच कमी गॅसवर भाजी शिजवून घ्यायची. 5 मिनटं झालेली आहे. 3 ते 4 मिनटं म्हणलं होतं तरी मी 5 मिनटं शिजवून घेतली आहे भाजी. हे बघा आपली ही आंबट गोड टमाट्याची रस्सा भाजी अशा पद्धतीने तयार आहे. गॅस बंद करून घेतला इथे मी. खूप सुंदर लागते, आंबाड्याची भाजीला सुद्धा पाठीमाग लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ताई. प्लीज माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर जरूर करा. धन्यवाद.